शक्ती आणि तुरा हे दोन प्रकार आहेत बाल्या डान्सचे. इकडे याला बाल्या डान्स बोलतात. साधारण मोखाडा वगैरे साईडला गेलं तर त्याला जाखडी नृत्य म्हणतात.
सोडूनी गोकुळास बारे चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी
शक्ती तुऱ्याबद्दल मला इतका अभ्यास नाही आहे, पण शक्ती एक नारी आणि तुरा एक पुरुष आणि ह्या दोघांमध्ये ती जुगलबंदी असते. प्रश्न उत्तर हे सगळं त्या जुगलबंदीमध्ये चालू असतं. आपल्या नाचाची परंपरा ही यापुढेही नवीन पिढीने त्याच्यात उत्स्फूर्तपणे भाग घेऊन ती पुढे जतन करून ठेवली पाहिजे. त्यांच्या मुलांना त्यांनी हे सगळं शिकवलं पाहिजे आणि त्या मुलांनी ते शिकलं पाहिजे, तरच ते पुढे चालू राहील.